भाजपच्या लोकांची जी भूमिका आहे स्थानिक लेवलला ती खूप दाखवताना ते दाखवता आम्ही इच्छी युती करू इच्छितो, पण प्रत्यक्षात वागताना अतिशय कठोर. एक साधं उदाहरण घ्या, माझे तीन तीन वॉर्ड आता इथे आहेत. मी पुणे महानगरपालिकेमध्ये, मी बोलायला नको होतं पण मी निश्चितपणे आज ते Girish Bapat हे पालकमंत्री आहेत, माझा पुण्याशी संबंध आहे. पुणे मेट्रोचं पूजन होत असताना तिथे कंपल्सरी माझं नाव असायला पाहिजे होतं, मला इन्व्हिटेशन असायला पाहिजे होतं, प्रोटोकॉल असायला पाहिजे होता. Girish Bapat पालकमंत्र्यांनी निव्वळ त्यांना भीती आहे की विजय शिवतारेंची जास्त इन्व्हॉल्वमेंट तिथे झाली की बापटांचं पितळ ओढ होईल. मध्ये एकदा मी बोललो होतो, अक्षरशः अकार्यक्षमता, त्याच्यामुळे मुद्दाम अशा प्रकारचा प्रकार सत्तेचा गैरवापर होतोय. जरी आम्ही सत्तेत असताना का त्यांनी उत्तर द्यावं. मी आता मुद्दाम तुम्ही छापाते की गिरीश बापटांनी प्रोटोकॉलची पत्रिका पालकमंत्र्यांच्या अप्रुव्हलशिवाय होत नाही. मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री ऑफिसमधून मी विचारलं कमिशनरांना, आयुक्तांना, तर आयुक्त म्हणे आम्ही पत्रिकेशी आमचा काही संबंध नव्हता, आम्ही त्याच्याशी ते सगळं ऑर्गनायझेशन नियोजन हे मुख्यमंत्री कार्यालय आणि पालकमंत्री यांच्या माध्यमातून झाले. कलेक्टरांना मी विचारलं, कलेक्टर सुद्धा तेच म्हणतायत की बाबा आमचा तसा डायरेक्ट संबंध नव्हता, पालकमंत्र्यांची इन्व्हॉल्वमेंट इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यामध्ये, त्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे होती. मग गिरीश बापटांना एवढं काय वावडं होतं की त्यांनी मंत्री असताना सुद्धा, प्रोटोकॉल असताना सुद्धा, प्रोटोकॉलसुद्धा टाळून अशा प्रकारचं काम का करावं? त्यामुळे हे मुख्यमंत्र्यांची याच्याशी काही संबंध नाही, मी तुम्हाला सांगतो. अतिशय कॉर्डियल रिलेशन सरकारमध्ये काम करत असताना मुख्यमंत्री मध्ये मी असेल, शिवसेनेच्या माध्यमातून आमचं खूप चांगलं रिलेशन. स्थानिक लेवलला पालकमंत्री जसा वागत असेल तर खालचे आमदार कसे वागतायत, अतिशय उर्मटपणा आहे, गुरमी आहे. त्यामुळे वर
जिल्ह्याच्या बाबतीत बापू, जिल्ह्याच्या बाबतीत पिंपरी चिंचवडच्या बाबतीत भाजपाला शिवसेना लागते, मग पुणे महापालिकेत एकदम झटकून दिल्यासारखं का वागतात?
हम्म त्याचं कारणच हे आहे की दाखवताना ते दाखवता आम्हाला युती करायची आहे, वर लोकांचा दिशाभूल करतायत आणि प्रत्यक्ष वागताना अतिशय अतिशय घाणेरड्या पद्धतीने, हीन पद्धतीने Girish Bapat वागतायत. त्याचं उदाहरण हे आता मेट्रोच्या उद्घाटनाचं आहे. मी मंत्री असताना सुद्धा आणि माझं चार तीन प्रभाग आहे तिथे, का त्यांनी टाळलं गेलं? पुणे महानगरपालिकेच्या जेवढ्या उद्घाटन होतात तिथे पुणे महानगरपालिका ही बरोबर अगदी प्र पेपरच्या न्यूजपासून सर्व ठिकाणी विजय शिवतारे मंत्री म्हणून माझा तिथे प्रोटोकॉल राखला जातो. मग गिरीश बापटांना कळत नाही का प्रोटोकॉल? आणि प्रोटोकॉलच्या बाबतीमध्ये गिरीश बापटांना कोणी शिकवावं? संसदीय कामकाज मंत्री आणि प्रोटोकॉल याच्या बाबतीतलं सगळ्यात जास्त माहिती असणारा विधानसभेतला तो माणूस आहे आणि तो जर हा चूक ही चूक नाही, हे पर्पजली केलेलं आहे. गिरीश बापटांची ही भीती आहे, परंतु कुणी कोंबडा झा कोंबडा झाकून ठेवल्यानं आरवताना राहणार नाही. येत्या येणाऱ्या काळामध्ये जी चरबी असेल त्यांना आणि अशा प्रकारचा माज असेल तर तो माज निश्चितपणे उतरवला जाईल. मी अगदी पूर्ण ताकदीने आम्ही सगळेजण इन्व्हॉल्व आहोत.
विजयबापूंची एंट्री पुणे महापालिकेत पण होते.
शंभर टक्के होईल. जिथे राष्ट्रवादीला बारामतीमध्ये झालाय, मी पूर्णपणे सांगतो, पूर्ण ताकदीने संपर्क मंत्री म्हणून मी ही जी मस्ती आहे गिरीश बापटांची आणि भाजपच्या काही आमदारांची, ती मस्ती उतरवायला पूर्ण ताकदीने विजयबापू शिवतारे जसा तिथे बारामतीत होता तो पुण्यात उतरणार आणि त्यांची जागा त्यांना दाखवणार.
एक पुन्हा एकदा सांगू इच्छितो, माझी मनपा मानसिकता आहे की काँग्रेस राष्ट्रवादीसारखी भ्रष्टाचारी मंडळी पुण्याच्या लोकांना नको आहे आणि म्हणून आपसातली भांडणं नको असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून जसं आपण सांगितलं की पिंपरी चिंचवडला त्यांना युती हवी आहे, इथे युती नको, अशा प्रकारची दुहेरी भूमिका जर गिरीश बापट घेत असतील आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा गुमराह करत असतील, दिशाभूल करत असतील तर त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल. निवडणुकानंतरचा निकाल त्यांना जो जो काही उन्माद झालेला आहे तो उन्माद सगळ्या प्रकारचा उन्माद आहे. आपण अजित पवारांनी काय आरोप केले होते गिरीश बापटांवर हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि इतर काय चाललेलं आहे हेही सगळ्यांना माहीत आहे, मी उघड बोलण्याची गरज नाही. परंतु तो उन्माद त्यांना असेल तर पुणेकर जनता त्यांचा उन्माद त्यांना दाखवेल. त्यांना वाटतंय मी पाच पाच वेळा मी जिंकून आलो, मी इथे म्हणून माझी सगळी पकड आहे, खाली काय चाललंय ते आम्हालाही माहीत पडतंय, काय धंदे चाललेले आहेत हेही आम्हाला माहीत पडलेले आहे. त्यामुळे निश्चितपणे अशा प्रकारचा उन्माद त्यांनी करू नये माझी विनंती आजही त्यांना जाहीररित्या आहे. आपल्याकडे जे काही रेकॉर्ड होत आहे त्या बाकीच्या वाहिन्यांना सुद्धा द्या. निश्चितपणे हा उन्माद आहे त्यांचा. मुख्यमंत्र्यांची सुद्धा दिशाभूल केली जाते आहे. मला विनंती आहे, मी सुद्धा मुख्यमंत्र्यांशी या बाबतीत चर्चा करणार आहे. एक साधं उदाहरण विमान या या उद्घाटनाच्या निर्म निमित्ताने मेट्रोच्या निमित्ताने झालं आहे की किती त्यांना उन्माद आलेला आहे. प्रोटोकॉल राखणारा एक माणूस तोच असा चुका होऊच शकत नाहीत अशा प्रकारचं काम केलं आहे. आणि म्हणून हा उन्माद मोडण्यासाठी शिवसेनेच्या वतीने सर्व लोकांना ताकद देण्यासाठी पूर्ण ताकदीने विजयबापू शिवतारे पुण्यात उतरणार आणि जो काय फ्लेअर बारामतीत दाखवला तो या पुणे शहरात देखील दाखवणार.